जबरदस्त असा व्ह्यू आहे संध्याकाळचा. तर मित्रांनो या इकडे बघू शकता तुम्ही, गाडी आपली लावलेली आहे इथे आपल्या वॉशिंगच्या जागेवर. आणि मी मुंबईवरून ही मशीन आणली होती गाडी धुण्यासाठी. तर मित्रांनो या इकडे आता आपण येऊन पोहोचलोय नदीवर. तर बघू शकता नदीचा व्ह्यू आपला एकदम जबरदस्त असा. नमस्कार मित्रांनो, marathi mulga nitin या मराठी youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मित्रांनो कोकणातला आपला डे फोर आहे, चौथा दिवस आहे. आणि जसं की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, आपला गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, गौरी गणपती बाप्पांचं. तर विसर्जन वगैरे काल मस्त झालं. आणि तो व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्लॉग बघू शकता आणि नक्कीच बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. आणि आजचा जो चौथा दिवस आहे मित्रांनो, तो आपण आपण आजच जाणार होतो ॲक्च्युली मुंबईला, बट कॅन्सल केला काही कारणास्तव. तर आपण आज गावातच छोटं मोठं काय कामं छोटी मोठी उरलेली असतील ती करू आणि इथे थोडंसं फिरू आणि गावामध्ये काय काय चाललं आहे ते मी तुम्हाला दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपली मुंबईवरून आपण आलो होतो तर गाडीसुद्धा खूप भरपूर खराब झाली होती, तर गाडीचीसुद्धा क्लिनिंग करायची. मी सुद्धा अजून अंघोळ नाही केली आहे, करीन थोडं वेळ. मित्रांनो आपण इथे मागच्या बाजूला जात आहोत, कारण की तिथे गवत वगैरे कापायचं काम चालू आहे, तर मी कधी बघितलं नाही आहे ते. आणि त्यांची मशीनसुद्धा मला बघायची, खूप आवाज येतो तिकडे. तर आपण आता तिकडे जाऊया आणि त्या दादाची मशीन वगैरे बघूया कशी काय चालते आणि कशी काय मशीन आहे. तर चला जाऊया इकडनं आपण.
आता स्लो चालव.
हे चार्जिंगवर चालते काय?
नाही, डिझेलवर.
डिझेलवर चालते?
हा.
मग ह्याला ब्लेड नाही आहेत ना?
याला हे आहेत, तंगूज आहेत.
ते हा
हा,
ओके ओके.
हे काजूला लागला बघ.
म्हणजे आपल्यावरती का हळू फिरवायचं फास्ट फिरवायचं?
ते फास्टच फिरवावं लागतं, हळू पण एवढा कंट्रोल होत नाही ना.
हा
कंट्रोल कसं, एवढं वजन आहे ना ते.
हा
डिझेल फिरवत फिरवत नाही.
हे बघा, बघू शकता ही होंडाची मशीन. दादा काय बोलता हिला, काय मशीनचं नाव हे, म्हणजे कसली मशीन ही?
ही grass cutter.
Grass cutter. Okay, हे सगळं साफ करून टाकलं ना. नशीब म्हणजे ब्लेडपेक्षा चांगलं नाही, ब्लेड तुटू शकतो, हे जर काही तुटायचं वगैरे काही संबंध नाहीत ना.
याने कसं ते आता कडिया बिडिया हे जास्त हार्ड आहे ना, आता हा जास्त जाड आहे बघ, हा तुटू शकत नाही.
हां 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 ह्याच्यानं
हां, मग त्याला ते ब्लेड लावलं की जाणार. यानं पण तुटतं, पण ही रशी तुटते मग कडकला.
हां ते मग त्याला उपयोग नाही ना.
हां हां,
हां, जे काम नाही त्याला गरज नाही, ते फायदा नाही. छोटे पण छोटे मोठे पूर्ण साफ होतं ना ह्याच्यानी.
साफ होतं पूर्ण.
ओके, तर मित्रांनो बघू शकता, आणि या मशीनचे ना दगडी सुद्धा भरपूर उडतात. एक गोष्ट चांगली आहे की याला ब्लेड नसेल ना तर त्या रशीने जे कट होतं ना, म्हणजे ब्लेड तुटायचे चान्सेस कमी असतात. तर जसं की मित्रांनो तुम्ही मशीन वगैरे बघितली, ग्रास कापायची मशीन कशी काम करते आणि काय काय त्याचे कामं येतात. तर आता आपण गाडीची वॉशिंग करून घेऊया सगळ्यात अगोदर, कारण की आपल्यालासुद्धा आंघोळ करायची. तर सगळ्यात अगोदर आपण गाडीची आंघोळ करून घेऊया, म्हणजे परत आपले हातपाय खराब नाही होणार. तर त्यामुळे गाडीची आंघोळ केल्यानंतर मग आपण आरामात आंघोळ करूया. गाडी इथे आहे आणि गाडी आता आपल्याला त्या तिथं घ्यावी लागेल, कारण की तिकडनं पाणी खाली वाहून जातं. तर जसं की मित्रांनो बघू शकता, या इकडे आपली बाईक जी आम्ही घेतलेली आहे आणि एक बालडी पाणीसुद्धा घेतलं आहे. आणि गाडी बघू शकता पूर्ण घाण आहे, पूर्ण चिखल झाली गाडी. हे बघू शकता मुंबईवरनं येताना अशी हालत झाली होती आपल्या गाडीची. जसं की तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलं आहे, तर अगोदरच्या व्हिडिओसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकताय. तर गाडी आपल्याला आता वॉश करायची प्रॉपर. तर मित्रांनो या इकडे बघू शकता तुम्ही गाडी आपली लावलेली आहे इथे आपल्या वॉशिंगच्या जागेवर. आणि मी मुंबईवरनं ही मशीन आणली होती गाडी धुण्यासाठी, कारण की मला माझ्या दरवर्षी जेव्हा पण मी गावी येतो गाडी भरपूर घाण होते, तर मी ही मशीनसुद्धा आणली होती गाडी धुण्यासाठी. हे गाडी धुण्यासाठी फक्त मशीन आणलं, माणूस नाही आणलं, माणूस मीच आहे गाडी धुण्यासाठी. हे सगळं आहे ना ह्याच्याने जातं असं. हे ठीक आहे. हा इकडे दुसरा नोझल आहे, ह्याच्यामध्ये पॉवर असतो, म्हणजे चिखल वगैरे ह्याच्याने आरामात निघेल. बाकी असं खूप असं हार्ड असं वस्तू नाही निघेल, पण चिखल निघूनच जाईल.
तर मित्रांनो आता इकडे आपण फोम वॉश करून घेणार आहोत. आता हे घेतलं मी, याच्यामध्ये लावतो हे त्यात फोम आहे. फोम म्हणजे शॅम्पू टाकला मी आपला क्लिनिक प्लस, तोच आपला फोम आहे, कारण की दुसरा काय आपल्याकडे ऑप्शन नाही गावाला. आता एक कपडा घ्यायचा आणि गप्पा असंच बसायचं. हा बघू शकता आपल्याकडे कपडा आहे, चांगला कपडा आहे. आता अशीच हळूहळू करून आपल्याला पूर्ण गाडी जी आहे वॉश क्लीन करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला परत पाण्याचा फवारा मारायचा आहे. तर मित्रांनो इकडे गाडीची आपली वॉश झालेली आहे. तर आता आपल्याला पुसून घ्यायची आहे गाडी सगळ्यात अगोदर. तर सगळ्यात अगोदर मी सीट पुसतो, ते टँक पुसायची असते, कारण की दुसऱ्या ठिकाणावरती कपडा मारल्यानंतर इथे स्क्रॅचेस वगैरे पडू नये. तर टँकचा जो भाग आहे वरच्या भाग, गाडीच्या वरच्या बाजूचे जेवढे पण भाग आहेत ना ते सगळे पुसून घ्यायचे आपण. आणि गाडी पुसण्यासाठी मी हा मायक्रो फायबर क्लोथ घेतलेला आहे. आता मित्रांनो तुम्हाला गाडी पुसून झाल्यानंतर दाखवतो की गाडी मस्तपैकी क्लीन झालेली आहे. पावसाळ्यामध्ये ही मशीन खूप कामाची आहे, अदरवाईज आपल्याकडे नसली तरी चालते उन्हाळ्यामध्ये वगैरे, पण पावसाळ्यामध्ये तर गाडी भरपूर घाण होते. जे जास्त राईड करतात त्यांना माहितीच आहे. आणि आपल्या राईड्स चालूच असतात नेहमी, हफ्त्याभरात किंवा पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात आपल्या राईड होत असतात. तर मित्रांनो या इकडे बघू शकता आपली गाडी जे मस्तपैकी वॉश झालेली आहे, हे बघू शकता. मस्तपैकी गाडी वॉश केली मी. आता टाईम जास्त जातो पण गाडी वॉश चांगल्यापैकी आपल्या मनासारखी होते. तर जसं की मित्रांनो तुम्ही बघितलं गाडी आपली वॉश झालेली आहे आता. आणि आता मी इथे आपल्या पार्किंगमध्ये पार्कसुद्धा केलेले आहे, कारण की परत इथे पाऊस येत असतो अचानकमध्येच, तर पार्किंग वगैरे सुद्धा करून ठेवले. तर आता जाऊया आंघोळ वगैरे करूया आणि मग जेवणाचा कार्यक्रम.
Much, much, much later.
तर मित्रांनो या इकडे आंघोळ वगैरे झाली माझी आणि आता जेवलं वगैरे. दुपारचे मस्त वाजले तीन आणि आता झोपतो मी मस्तपैकी. बघू शकता सगळे झोपलेले आहेत आता आरामात, पोरं इथे खेळत आहेत. आणि मग संध्याकाळी उठून जाऊ आपण खाली दुकानात वगैरे, नेटवर्कला जाऊ जिथे नेटवर्क येतात, तुम्हाला दाखवतो.
Two hours later.
तर जसं की मित्रांनो आता झोपून उठलो मी आणि आता फ्रेश वगैरे झालो. आता जाऊया आपण दुकानामध्ये आणि तिकडनं मग जायचं आपल्याला नेटवर्कवरती, फोन वगैरे लावायचे आहेत, तर आपण जाऊया आता.
गाडी काढूया. तर आता आपण चाललो आहोत दुकानामध्ये. तर मित्रांनो या इकडे आता आपण येऊन पोचलो नदीवर. तर बघू शकता नदीचा व्ह्यू आपला एकदम जबरदस्त असा पाण्याचा फोर्स बघू शकता. काल गणपती बाप्पाचं विसर्जन सुद्धा केलं, त्यावेळेस पण भरपूर जबरदस्त फोर्स होता. आणि ह्या नदीला आहे ना, जसं की तिकडनं त्या तिथून असं क्रॉस करत आपल्याला इथे यायचं असतं, तर मजा येते मस्त. पण ह्यामध्ये तुम्हाला स्विमिंग जमत नसेल ना, आणि जर तुम्ही चुकून पण असं नदी क्रॉस करायचा प्रयत्न केलात ना, तर अशा ह्या फोर्समध्ये तुम्ही वाहून जाल. तुम्हाला आता इकडनं कमी वाटत असेल, पण जेव्हा तुम्ही जर या नदीत उतराल ना, तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की जबरदस्त असा फोर्स आहे या पाण्याला. खूप मजा आलेली काल गणपती बाप्पाचं विसर्जनाला सुद्धा. तर दुकानात आलो होतो मित्रांनो इकडे, आणि आता खाऊ घेतलं आहे ह्या पोरांना, आणि ही पण एक पोरगी आहे आमची. आता खाऊ घेऊन कुठे जाऊया? वरती नाही, वरती जायचं. तर मित्रांनो या इकडे दुकानाची आपली कामं झाली, सगळ्या पोरांना खाऊ वगैरे पण वाटलं इथे आणून सगळ्यांना. आणि आता आपण जात आहोत नेटवर्कसाठी, कारण गावात आमच्या वाडीमध्ये नेटवर्क नसतो. हे आपलं मंदिर आहे, मंदिराच्या परिसरात थोडाफारसा नेटवर्क असतो, म्हणजे इथे फक्त कॉल वगैरे लागू शकतात, त्याच्या पलीकडे काय नाही, नेट वगैरे नाही चालत. तर नेट चालवण्यासाठी आहे ना एक जागा आहे, तिकडे जावं लागतं. आपण तिकडेच चाललेलो आहोत. आणि आपल्याकडे आता बाईक नाही आहे, आपल्याला चालत जावं लागतं, कारण की बाईक जे अमोल घेऊन गेला आत्ताच, त्याला जायचं होतं आणि त्याच्या गाडीतलं पेट्रोल जे संपलेलं आहे, तर तो गाडी घेऊन गेला आपली, आपल्याला चालत जावं लागतं. काय नाही, जाऊया आरामात. आणि काळोख व्हायच्या अगोदर आपल्याला घरी यायचं आहे, कारण की ऑलरेडी सहा साडेसहा झाले जातात आपले, तर लवकरच यायचं आपल्याला. आणि आता आपल्याला जायचं आहे कमीत कमी चारशे ते पाचशे मीटरपर्यंत जायचं आहे आपल्याला, म्हणजे अर्धा किलोमीटरपर्यंत. व्ह्यू बघू शकता संध्याकाळचा सहा साडेसहा वाजताचा. आणि हे आपल्या स्वयंचं घर आहे, आणि ते आपलं मंदिर. आणि हा जो रस्ता आहे ना डांबरीकरण केलं हे हे याच वर्षी केलं आहे. इतक्या काही वर्षापूर्वी काहीच नव्हतं इथे, एकदम म्हणजे बोलू शकता चालायला वाट प्रॉपर नव्हती, तर डांबरीकरण झालं आहे. चांगलं वाटतं असं रस्ता वगैरे असला पाहिजे गावात, वाडी वाडीमध्ये. मित्रांनो या इकडे आता आपण आलेलो आहोत वाडीच्या मेन रोडवरती आलेलो आहोत रस्त्यावर. त्या तिकडे बघू शकता लोक चालत चाललेत, सर्व नेटवर्कसाठीच जातात, कारण की कोणाच्या इथे नेटवर्क नसतं. आणि त्या प्लेसवरती भरपूर नेटवर्क येतं, सगळं सगळी लोकं तिकडेच असतात नेटवर्कसाठी, त्यासाठी आपण सुद्धा चाललो आहोत. बघू शकता किती लोक आलेत, हे बघा, ही सर्व लोकं नेटवर्कसाठी आलेत, कारण की वाडीत कोणाच्याच नेटवर्क नाही पकडत.
पुढे सुद्धा आहेत लोक. व्ह्यू बघू शकता, जबरदस्त असा व्ह्यू आहे संध्याकाळचा. आणि आपण सिक्रेट सिक्रेट जागी जाणार आहोत आणि ती सिक्रेट जागा वरती तिकडे त्या बाजूला. इकडनं जायचं आहे, बघू शकता. या इकडनं गेलो ना आपण वरच्या बाजूला खतरनाकवाला नेटवर्क भेटतो इथे एकदम. हे बघा इकडे या आतमध्ये आल्यानंतर ना ही सिक्रेट जागा आहे. इथे ना ही दगडी आहेत, इथे मस्त एक नंबर पूर्ण फाय जी सारखा नेटवर्क पकडतो. बाकी खाली जेवढे पण लोक राहिलेत ना तिकडे पण पकडतो, पण एवढा नाही पकडत जेवढा म्हणजे पकडला पाहिजे, जेवढ्याची गरज आहे ना तेवढा इंटरनेट नाही पकडत इकडे. ही जागा आहे, हे बघू शकता इथे भरपूर म्हणजे ही जागा यायला लोक इथे थोडं भीतात पण वरती यायला, म्हणून खालीच हे करतात, कारण थोडंसं डोंगराच्या वर बाजूला आहे ना म्हणून.
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं।
थोडा वेळ बसूया, इंटरनेटमार्फत आपली जेवढी जेवढी कामं होणारी आहेत ती आपण करूया. आणि बघितलं असंच की इथे किती मंडळी जी आहे आलेली आहे. तुम्ही बघितलं नेटवर्कसाठी कुठे यावं लागतं. आपण चाललो आहोत, गाडीची चावी पण आपल्याला भेटली अमोलाला इथेच वरती नेटवर्कवरती तो सुद्धा आलाय. तर मित्रांनो या इकडे नदीच्या इकडे पुन्हा एकदा जात होतो मी दुकानावरती, आणि दुकानावरती जाताना तुम्ही व्ह्यू बघू शकता, काय जबरदस्त व्ह्यू असा भेटला यार आपल्याला. हा बघू शकता काय व्ह्यू आहे यार.